नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील होळे ग्रामपंचायत या ठिकाणी आहोत. होळे ग्रामपंचायतमध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई घरकुल आवास योजना असेल, या योजनेअंतर्गत दलाली खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे, जेणेकरून ज्या लोकांचे घरकुल होत नाहीत अशा लोकांकडून 20-20 हजार रुपये घेऊन त्यांचे घरकुल मंजूर करून देण्याचे आश्वासन देऊन, अशा लोकांकडून पैसे घेऊन त्यांची घरकुल मंजूर करून देऊन म्हणजे घरकुलाची रक्कम जी आहे 1,20,000, त्याच्यामध्ये हे दलाल जे आहेत हे 20,000 घेतात आणि उर्वरित राहिलेली जी 1 लाख रुपये रक्कम आहे याच्यामध्ये त्या लाभार्थ्याने त्याचं घर कितपत बांधायचं हा मोठा प्रश्न आहे. कारण की हा जो प्रकार आहे हा संबंधित गावचे ग्रामसेवक, त्याचबरोबर गावातले जे नामांकित पुढारी आहेत, जे स्वतःला पुढारी म्हणून घेतात, ज्यांना स्वतःच्या एका टायमाची खायची पंचायत आहे, असे काही पुढारी हे इथल्या स्थानिक लोकांचे 20-20 हजार रुपये घेऊन या गावामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यातले काही पैसे देत असतील की नाही याची कल्पना नाही आहे, परंतु अशा प्रकारे लोकांकडून 20,000 रुपये घ्यायचं आणि लोकांची फसवणूक करायची आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा हा यांचा हेतू आहे. त्या पार्श्वभूमीवरती आज होळे ग्रामपंचायतमध्ये असे कित्येक लोक आहेत की ज्यांचे बेकायदेशीर घरकुल झालेले आहेत आणि हे घरकुल करत असताना इथले स्थानिक जे पुढारी आहेत, जे स्वतःला पुढारी म्हणून घेतात, त्यांनी 20-20 हजार रुपये घेऊन इथं घरकुल करून घेण्याचा प्रकार, करून देण्याचा प्रकार केलेला आहे. या विषयावरती आवाज उठवण्यासाठी वंचित न्यूज चॅनलकडून हा ग्राउंड रिपोर्ट तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन केला जात आहे. त्याच्यामुळे आज आपण धुळे ग्रामपंचायतमध्ये आहे. असे जे काही दलाल असतील अशा दलालांना वेळीच आळा घालणे हे शासनाचं आद्य कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टीची सखोल चौकशी करून संबंधित दलाल आणि अधिकारी यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी येथील स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे. त्याचबरोबर भविष्यात असं कोणत्याही प्रकारची दलाली होता कामा नये यासाठी शासनानं त्याची दखल घ्यावी ही जनतेतून मागणी होत आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.